Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त.
जामनेर तालुक्यातील सुनसगाव येथे 3-4 दिवसांपूर्वी दोन गटांमध्ये वाद होऊन तुफान हाणामारी झाली. या वादात दोन्ही गटातील काही जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र पोलिसांनी फक्त एकाच गटाच्या जबाबावर कारवाई केल्याने गावात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामस्थांच्या मते वादग्रस्त गटाकडून यापूर्वीही अनेक तक्रारी करण्यात आल्या होत्या, परंतु प्रशासनाने वेळीच योग्य बंदोबस्त न केल्यामुळे अखेर ही गंभीर घटना घडली आहे. संघर्षानंतर दोन्ही गटातील लोकांवर उपचार सुरू असतानाही पोलिसांनी एका बाजूने जबाब नोंदवले असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. या प्रकरणात निलेश साबळे उर्फ दत्तू साबळे हे भांडण सोडवण्याच्या प्रयत्नात होते, तरी देखील त्यांचे नाव आरोपी म्हणून गुन्ह्यात समाविष्ट करण्यात आल्याने सुनसगाव येथील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने जामनेर पोलीस स्टेशन गाठत साबळे यांचे नाव गुन्ह्यातून वगळण्याची मागणी करणारे निवेदन सादर केले. यावेळी पोलीस निरीक्षक कामानिमित्त बाहेर गेले असल्याकारणाने ग्रामस्थांची भेट होऊ शकली नाही. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दिलीप खोडपे यांनी जामनेर पोलीस स्टेशन येथे ग्रामस्थांचे म्हणणे ऐकले व त्यांना न्याय मिळवण्यासाठी आवश्यक ती मदत करण्याचे आश्वासन दिले.
ना म्हणजे धरला आणि ते मारहाण करायला लागले. माझे पप्पा बोलले इथं मारहाण करू नका, हे माझं शेत आहे, मरले गिरले कोणतं माझ्यावरती जिम्मेदारी येईल बुवा, तर तुम्ही याला जे काही करायचंय तुम्ही तो चौकात करू तुम्हाला जे वाद करायचंय तुम्ही करू शकता, इथं तुम्ही वाद करू नका. त्यांनी स्पष्ट सांगितलं. जे सगळं खाणं पिणं व्यवस्थित झालं ते घराच्या रस्त्याने निघले. बाईकवर माझा भाऊ बाईक चालवत होता, त्याच्या मागे तो मुलाला मारलं होतं, तो मुलगा मागे बसलेला होता. त्यांनी त्या मुलाला दिसताच की माझ्या भावाची गाडी म्हणजे चालूच असताना त्या मुलाला खेचून घेतलं, ती गाडी खालती पडली, माझ्या भावाचं नख उडून गेलं आणि त्या मुलाला तिथं बेदम मारहाण केलं. आणि ती एक तो तिरमली समाजाचा मुलगा होता, त्याने बी ते त्यांचं दोघांचं सारखं होतं. त्यांनी काय केलं म्हणे की यांनीच मला मारलं, यांनीच मारलं, त्यांनी त्याला अगोदर मारलं, नंतर सांगतोय की मग या मांडे लोकांना आम्हाला मारलं असं उलटं होऊन सांगितलं. मग हे बोलले आम्ही तुम्हाला मारले नाही, तुम्ही अन्याय का बरं करताय. त्याच वेळी पूर्ण त्याच्यापासून हा प्रकरण वाढलं गेलेलं आहे. मग यांनी डायरेक्ट पोलीस समाजाच्या माणसांनी इथं कंप्लेंट केलेली की आमच्या मुलाला यांनी डायरेक्ट मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते 4-5 दिवस शांत पडलं. त्याच्यानंतर अजून परत गावामध्ये त्यांनी माडपिंपरीचे मुलं आणले, डायरेक्ट गावामध्ये फिरवले आणि माझ्या पप्पांनी ते इथं कंप्लेंट नोंदायला आलेले होते त्या माणसांसोबत. फक्त माझी आई तिथं एकटी होती घरी, त्यांनी तिथं दगडाचा वार केला आणि मारहाणाच्या धमक्या दिल्या. त्यावेळेस माझी मम्मी 10 तारीखला इथं 10/6/2025 तारीखला इथं नाव नोंदायला आली. त्यांची क्रॉस आम्हाला कंप्लेंट करणे बुवा, ऑनलाईन कंप्लेंट करायची आहे. त्यांनी हे कंप्लेंट घेतलेली नाही आहे. आज जर ही कंप्लेंट झालेली असती तर माझे पप्पा ते इथं आले नसते आणि त्यांनी ही दहशत पुरं वाढवली नसती. त्यांनी ही दहशत फक्त याच्या कारणामुळे वाढवलेली आहे. एकाच महिन्यामध्ये 5-6 कंप्लेंट त्यांच्यावर झालेली आहे, त्यांच्यावर एकही तक्रार केलेली नाही आहे. त्याच्यामुळे यांनी एकच फायदा उचलला गेला, आपलं इथं कोणी काही करू शकत नाहीये. त्याच्यामुळे त्यांनी बाहेरचे लोक आणून सण, मुलं आणून सण यांच्यावर अन्याय केला. माझ्या दादाच्या मुलाला मारलं, ते माझ्या भाऊनं बघितलं की असं मारताय, माझ्या आजीला बेहोश पाडून टाकलं, तिला सुद्धा, मोठी मम्मीला सुद्धा बेहोश पाडलं, भावाला बेहोश पाडलं. एवढं जर प्रकरण गावात वाढतंय, एक सुद्धा माणूस तिथं आवरायला आले की त्यांना सांगतात दत्तू साबळे तिथं आवरायला आले, त्यांना डायरेक्ट सांगायची तुझी गंटरी करून टाकील. मग हिच्यात आवरणार कोण आहे, कोण आवरणार आहे हिच्यामध्ये? तर हे सगळं असं त्यांनी म्हणजे पैशाच्या जोरावर, पैसा आहे त्यांचा, दारूचे धंदे, 2 नंबरचे धंदे, त्याच्या हिच्याने त्यांनी ना इथं नाही दहशत केलेलं आहे आणि त्यांनी हे कंप्लेंट घेतलेली नाही आणि त्यांनी माझ्या भावांना मारलेलं आहे. अगोदर त्यांना मारलेलं आहे, नंतर ते माझी आजी ते.
3 दिवसांपूर्वी, 3-4 दिवसापूर्वी सुनसगावला दोन गटांमध्ये मारामारी झाली. त्या मारामारीमध्ये दोघं गटांचे डोके फुटले, दोघं बाजूंचे लोक जखमी झाले. परंतु पोलीस डिपार्टमेंटने फक्त एकाच गटाचे जबाब घेतलेले आणि त्यांच्या बाजूनेच ते बोलतायत. खरं म्हणजे याच्यापूर्वीसुद्धा ज्या गटाची जबाब घेतला जात नाही त्या गटांनी 4-5 वेळा तक्रार केलेली की हे कायम चालू, याचा काहीतरी बंदोबस्त व्हावा, परंतु तो झाला नाही. योग्य वेळी दखल न घेतल्यामुळे हे पर्यवसन त्यांच्या मारामारीमध्ये झालं आणि त्या मारामारीमध्ये दोघं गटाचे लोक ॲडमिट आहे, तरीसुद्धा एकाच गटाला झुकतं माप दिलं जातं आहे. त्यामुळे सुनसगावकर सर्व संतप्त झालेले की आम्हाला न्याय मिळेल की नाही, आणि त्याच्यासाठी ते सर्वजण पोलीस स्टेशनला आले. परंतु नेमका साहेब न भेटल्यामुळे शेवटी आम्ही त्यांना भेटलो आणि त्यांच्याशी चर्चा करत होतो.
सुनसगावच्या या वादामध्ये वाद होऊ नये म्हणून 10 तारखेला पुष्पा बापू मांडे या माईनं तक्रार दिलेली आहे की असं घडू शकतं, अमुक होऊ शकतं, परंतु इथून दखल घेतलेली नाही. आणि तिथे सुनगाव परिसरामध्ये दारूचे वगैरे सगळे अवैध धंदे चालतात आणि हे पैशामुळे लोक मस्ती येऊन सर्वसामान्य माणसावर अन्याय करतायत.
ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला ही सगळी मंडळी काही माळपिंपरीचे लोक होते, त्या बाहेरचे लोक यांनी बोलवले आणि त्या एका घरावर त्यांनी घरात घुसून त्या महिलेला मारलं पाहिलं. मग पोराच्या एका एवढ्या मोठ्या 7 इंचाची जखम तयार झालेली आहे. जे जसं त्याची प्रतिक्रिया म्हणून उमटणारच आहे. माझ्या आईला मारताय कोणी, अमुकला मारताय आणि आपण सगळे गुपचूप असणार आहे का? मग प्रतिक्रिया उमटली, त्यामुळे हा वाद झाला. परंतु यामध्ये पोलिसांनी दोन्ही पार्टीवर, आम्ही हे नाही म्हणत कोणाला सोडा, सोडू नका कोणाला, परंतु दोन्ही पार्टीवर सारखाच प्रकारचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. इकडे एक ॲक्शन हो तर तिकडे सुद्धा ॲक्शन हो, मोठा गुन्हा आहे दोघा पार्टीवर. तर दोन्ही पार्टीवर गुन्हे दाखल करून सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.